नमस्कार. आता पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनी डायनिंग टेबलवर जेवायला बसले असतात. तेव्हा काव्या ही जीवाकडे बघून बोलते, खरंच मी ना रम्याला मानते, तिने तिचं पार्थवरचं प्रेम सांगायला सगळ्यांसमोर अजिबात घाबरली नाही.
खरंच मी त्या मुलीला मानते, मी तिचं कौतुक करते.
तिने स्वतःच्या प्रेमाची कबुली द्यायला ती अजिबात घाबरली नाही, त्यासाठी हिंमत लागते. आता ती जीवा आपल्या प्रेमासाठी सुद्धा वाट बघायला हिंमत लागते. त्यावर नंदिनी म्हणते, आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या आयुष्याचा हात पकडणं त्यासाठी सुद्धा हिंमत लागते.
तेव्हा आता काव्या चिडून नंदिनीवर बोलते, जी व्यक्ती आपल्या प्रेमाचा हात सोडते ती व्यक्ती आयुष्यभर आपलं मन मारून जगते.
आता काव्याचं ते बोलणं ऐकून जीवा, पार्थ, नंदिनी शांतच होतात आणि आता जीवा एकटक काव्याकडे बघत असतो आणि पार्थ सुद्धा. पार्थ आणि नंदिनीला काही समजत नसतं की नक्की ही काव्या आणि जीवा काय बोलत आहेत ते. काव्या म्हणते, एकदा आपल्या हातातलं आपलं प्रेम गेलं ना की ती व्यक्ती आयुष्यभर आपलं प्रेमच कुरवाळत बसते आणि त्याच टेन्शनमध्ये असते. आता जीवा काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच काव्या म्हणते, आता का गप्पा बसलात, आता बोला ना, पटतंय ना तुम्हाला? आता जीवाला राग येतो आणि जीवा काव्यावर हात उचलतो. आता नंदिनी आणि पार्थ बघतच राहतात, त्यांना मोठा धक्काच बसतो. आता पार्थ जोरात ओरडतो, जीवा काय करतोस तू, हे कळतं ना तुला, तू काव्यावर हात कसा उचलू शकतोस? तेव्हा आता जीवा काहीच न बोलता तिथली चेअर जोरात आपटतो आणि निघून जातो. आता नंदिनीला पण काही समजत नाही नक्की काय चालू आहे आणि या दोघांचं बोलणं हे असं काय होतं. आता काव्यासुद्धा रडत रडत तिच्या रूममध्ये जाते. आता पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, काव्या तुम्ही बरे आहात ना? अहो का तुम्ही असं करताय, का असं तुम्ही वागताय? तुम्ही जरी मला तुमचा नवरा मानत नसलात, मित्र म्हणून स्वीकारत नसलात तरी मी तुमची काळजी करणं कधीच सोडणार नाही. मी तुमची काळजी घेत राहणार, कारण काळजीला कोणता आपण लेबल देऊ शकत नाही. आता काव्याला पार्थचं म्हणणं पटतं आणि ती पार्थकडे बघत असते. इकडे नंदिनी रूममध्ये विचार करत असते की काय होतं या जीवाला. जीवाने तर स्वतःहून लग्नाला होकार दिला आहे, पण तो हे लग्न ॲक्सेप्ट का करत नाहीये, काय आहे त्याच्या मनामध्ये नक्की आणि तो असा का वागतोय हे आता नंदिनीला सुद्धा कळत नाही. आता इथे काव्या एकटीच रडत असते की काय करू मी, इथे जर मी आईला सांगितलं तर आईचं एकतर एन्जिओग्राफी आहे, तिला हार्ट अटॅक येऊन गेला आहे, आता जर काय करू मी काहीच समजत नाही आहे. आई सांगते सगळ्यांना सांग, पण मी कशी सांगू आणि बाबांना काही झालं तर? नाही, मी नाही सांगू शकत, असं परत एकदा आता काव्या माघार घेते. आता काव्या म्हणते, मला ना स्वतःलाच नाही तर संपवावं लागेल, स्वतःलाच काहीतरी त्रास करून घ्यावा लागेल यातून सुटण्यासाठी.
असा
काव्या वाईट विचार करत असते, तिच्या मनात नको नको ते विचार येत असतात. आता काव्या बिचारी एकटी पडलेली असते, तिच्या मनातल्या भावना ती कुणालाच सांगू शकत नसते.
बिचारी एकटी पडलेली असते आणि जीवासुद्धा असा का वागतोय, का मला
दुर्लक्ष करतोय माझ्याकडे, का मला तो टाळतोय, याचाच ती विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.